Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील मलकापूर बऱ्हाणपूर प्रमुख राजमार्गावर पुडनार फाटा ते दुई सुकडी डोलारखेडा फाटा या भागात मोठमोठे खड्डे पडून रस्ता धोकादायक बनला आहे. पावसाळ्यापासून या रस्त्याची डागडुजी न झाल्याने वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वाहनधारकांसाठी मृत्यूचा सापळा. या मार्गावरून नेहमी अवजड वाहतूक येत जात असतात. परिणामी रस्ता अक्षरशः चाळण झाली आहे. विशेषतः राशा बरड येथील चढावर मोठे खड्डे असल्याने अवजड वाहने वारंवार बंद पडतात. अशावेळी ही वाहने मागे घसरून मागच्या वाहनांना चिरडण्याचा धोका निर्माण होतो. खड्डे वाढत चालले असले तरी प्रशासन मात्र मूग गिळून बसल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांच्या वारंवार तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. अर्धवट डागडुजीमुळे समस्या कायम. काही दिवसांपूर्वी या रस्त्यावर खड्डे बुजवण्याचे काम करण्यात आले. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले. अनेक खड्डे तसेच राहिले आणि ते जे बुजवले गेले तेही काही दिवसात उखडले. यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शेतकरी व प्रवाशांचे हाल. हा मार्ग परिसरातील शेतकऱ्यांसाठी, केळी वाहतुकीसाठी तसेच तालुक्याच्या ठिकाणी ये जा करणाऱ्या नागरिकांसाठी एकमेव पर्याय आहे. त्यामुळे रस्त्याची बिकट अवस्था असूनही नागरिकांना हा मार्ग वापरण्याशिवाय गत्यंतर नाही. वाहन चालकांना खड्डे चुकवत गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागते. या रस्त्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागला असून असंख्य गंभीर आणि किरकोळ अपघात घडले आहेत. लोकप्रतिनिधींनी त्वरित हस्तक्षेप करावा. सार्वजनिक बांधकाम विभागाला आणखी किती बळी हवेत, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिक करत आहेत. या रस्त्याची योग्य प्रकारे डागडुजी करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी त्वरित लक्ष घालावे आणि संबंधित विभागावर दबाव टाकावा, अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून केली जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.